C MARATHI, चर्चाही होणारच.
भूमीत पेरलेलं बीज व हृदयात पेरलेलं अक्षर वाया जात नाही याची डॉक्टर प्रभाकर कोरे यांना जाणीव असल्यानं त्यांनी शिक्षणापेक्षा जीवनातील अनुभव, श्रम यामुळे अनेक संस्थांच्या माध्यमातून समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न केला आहे, असं कोप्पळ येथील गवी मठाचे गिवी सिद्धेश्वर महास्वामीजी यांनी अंकली येथे सांगितलं. माजी राज्यसभा सदस्य व केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त अंकली इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्याचे माजी मुख्यमंत्री व बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना कोल्हापूरच्या जैन मठाचे श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य स्वामीजी यांनी 78 वर्षातही कोरे यांच्या अंगी समाजासाठी अजून काम करण्याची उमेद आहे, त्यांना लोकनायक ही बिरुदावली शोभून दिसतं असं सांगितलं. यावेळी बोलताना विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी शिक्षण, आरोग्य, सहकार, राजकारण अशा सर्व क्षेत्रात डॉक्टर कोरे यांनी अनमोल कार्य केलंय. 1984 पासून 40 वर्षात त्यांनी केएलईचा वटवृक्ष बनवलाय. त्याप्रमाणे 300चे हायटेक कॅन्सर हॉस्पिटल उभारून मुंबईसारख्या ठिकाणी मिळणाऱ्या उपचारांची सोय बेळगावात केले, त्यांच्या कार्याला तोड नसल्याचं सांगितलं. यावेळी कागवाडचे आमदार राजू कागे, आमदार गणेश हुक्केरी यांनी मनोगत व्यक्त केलं. आयोजित कार्यक्रमात बोलताना डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी 1983 साली वडील बंधूंच्या निधनानंतर आपला सहकारी क्षेत्रामध्ये प्रवेश झाला. या काळात आपल्या वाटचालीत विश्वनाथ कत्ती, M.K. Kavatagimath, Ashok Bagewadi, Prakash Hukkeri अशा अनेक जणांनी आपल्या पाठीशी उभं राहून आपल्याला मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यास हातभार लावला. केएलई संस्थेचे अध्यक्षपद मिळालं हे एक आव्हान म्हणून पेलतो. उत्तर कर्नाटक व पश्चिम महाराष्ट्र ही संस्था वाढवण्याचं दिवसरात्र प्रयत्न केले. 1996 पासून बेळगाव इथं केएलई संस्थेचे 1000 खाटांचं हॉस्पिटल सुरू झालं. सध्या 2400 खाटांचं हॉस्पिटल असून त्यातील 1200 खाट गरीब रुग्णांवर मोफत उपचारासाठी राखीव असतात. आपल्या जडणघडणीमध्ये व केएलई संस्थेच्या विकासामध्ये संचालक सभासदांचं आपल्या पत्नी आशाताई यांचं मोठं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच 7 त्यागी शिक्षकांनी स्थापन केलेल्या संस्थेला अद्यापही देणगीचा ओघ कायम असल्याचं सांगितलंय. गवी मठाच्या वतीनं 5000 विद्यार्थ्यांना करण्यात येत असलेल्या अन्नदान सोहळ्यासाठी 5 लाख रुपयांची देणगी देण्यात आली. कार्यक्रमास आशाताई कोरे, डॉक्टर प्रीती दोड्डवाड, BR Patil, Bharatesh Banawane, Chidanand कोरे कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब इंगळे, नंदकुमार नाशिपुडी, चेतन पाटील, मल्लाप्पा म्हैसाळे, संदीप पाटील, महावीर मिरजी, सुरेश पाटील, माजी आमदार पराप्पा मुन्नोळी, विरूपाक्ष बामणी, डी दयानंद, शंकर मुन्नोळी, सुरेश पाटील यांच्यासह विविध स्तरातील मान्यवर नागरिक उपस्थित होते. माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगिमठ यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.